नमस्कार, अ, मी सारंग काळे, अ, Digital Ranshing स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत पुणे शहर अध्यक्ष अ, prashant jagtap sir. अ, तर काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमाबद्दल? पवार साहेबांचा काय म- संदेश होता?
खूप छान खूप छान कार्यक्रम झाला. आदरणीय पवार साहेबांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचा पुढचा प्रवास असेल, या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना बळ देण्याचा, त्यांना योग्य ते संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खात्री आहे की आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे मतदार असतील किंवा
सर, कालचा तुमचं आव्हान होतं की ऊर्जा मिळेल या कार्यक्रमातून, ती मिळाली आहे का नेमकी?
शंभर टक्के मिळाली. आदरणीय पवार साहेबांनी योग्य तो संदेश दिलाय. या संदर्भामध्ये वंचित घटकातली मंडळी, ओबीसी मधली मंडळी या सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांची नका जे काही अडकलेले प्रश्न ते मार्गी लावण्यासाठी रस्त्यावर उतरा, संघर्ष करा आणि विजय प्राप्त करा, अशा प्रकारचा योग्य.
महिलांबाबतीत अ, पवार साहेबांनी काहीतरी आव्हान केले.
महिलांच्या संदर्भात त्यांनी क्लिअर कट सांगितलं की पन्नास टक्के महिला आरक्षण, या महिला आरक्षणाच्या माध्यमातून ज्या काम करणाऱ्या कार्यकर्त्या आहेत, ज्या ज्यांना समाजाचे प्रश्न माहिती अशांना इथून पुढच्या काळामध्ये संधी देण्यात यावी. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या सारख्या ज्या काय फसव्या योजना आहेत त्याच्यातून महिलांची जी फसवणूक होती त्याच्यातून महिलांना योग्य तो नका काम करण्याचा रस्ता किंबहुना त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सज्ज व्हावा किंवा तशा प्रकारचे प्रयत्न व्हावेत, अशा प्रकारच्या सूचना दिल्या.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच आरक्षण मिळणार आहे का पन्नास टक्के?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल, पवार साहेबांच्यामुळे इथं लोकसभेमध्ये मिळेल आणि विधानसभेमध्ये मिळेल, त्याच्यामुळे काय मला अडचण वाटत नाही.
अ, पुणे शहराला पहिल्यांदाच यजमानपद मिळाले वर्धापन दिन साजरे करायचं, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चित सव्वीस वर्ष सव्वीस वर्ष आले पक्षाला, त्या सव्वीस वर्षामध्ये पहिल्यांदा संधी आम्हाला मिळाली. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केलेला आहे. मला खात्री आहे की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा पुणे शहर अशा प्रकारचे वेगवेगळे आव्हानं नक्की लिहिले आपल्याला.
अ, पुणे शहराचे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याबद्दल काय रणनीती असणार आहे पक्षाची?
रणनीती तयार आहे. या संदर्भात स्वबळावर लढायचं का महाविकास आघाडी म्हणून लढायचं याचा निर्णय आदरणीय पवार साहेब घेतील. पण निर्णय काही जरी झाला तरी आम्ही चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये नगरसेवक नगरसेवक निवडून आणू आणि या पुणेकरांना चांगल्या पद्धतीने सुशासन देण्याचा नक्की प्रयत्न करू.
अ, तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय आव्हान करता?
कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करेल, खूप नका संघर्षाचा काळ आहे, त्या संघर्षाच्या काळामध्ये आपण एकत्रित राहूयात आणि या ठिकाणी निर्विवाद विजय मिळवत पुणेकरांना भ्रष्टाचारातून किंवा एकूणच नाही का पिचलेल्या नाही का या सगळ्या सिस्टीममधून बाहेर काढून योग्य त्या ठिकाणी सुशासन देण्याचा नक्की प्रयत्न करू.